साहेब, एक सांगा की तुमच्या ज्या स्नुषा आहेत पूजा कोतमिरे यांचं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं नगराध्यक्षपदासाठी जी निवड झालेली आहे किंवा त्यांची सीट पक्की झालेली आहे, या संदर्भात सांगा की ते कसं घडलं, काय काय घटना घडल्या या सगळ्या?
नाही, काही घटना अशा विशेष नाही. त्यांना एक चांगला चेहरा पाहिजे होता, सुशिक्षित उमेदवार त्या ठिकाणी पाहिजे होता आणि ते सर्व आमच्या स्नुषामध्ये त्या ठिकाणी दिसलं आणि त्या अनुषंगाने ती उमेदवारी अंतिम झाली. चांगला उमेदवार त्या ठिकाणी असणं, चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी चांगल्या रीतीनं मांडतील अशा पद्धतीने बाबी त्या ठिकाणी असाव्यात अशी पक्षाची माफक त्या ठिकाणी अपेक्षा होती. आणि ज्यावेळेस या सगळ्या बाबी अंतिम झाल्या त्यावेळेस त्यांनी तात्काळ पक्षानं त्या ठिकाणी विश्वास ठेवला आणि हो म्हणून सांगितलं.
साहेब, तुमच्यासमोर आव्हान असणार आहे मोहिते पाटील गटाचं. मोहिते पाटील गटाच्या वतीनं रेश्मा लालासाहेब आटगळे ह्या नगराध्यक्षपदासाठी उमेदवार असणार आहेत. एक टाइम्स नाईनच्या प्रेक्षकांना सांगा, कशी तयारी आहे तुमची निवडणुकीसाठी, कसं सामोरे जाणार आहे तुम्ही?
मी आता आव्हान म्हटलं तर सगळ्याच गोष्टीचं आव्हान समोर असतं, तसंच हे एक आव्हान आहे, निश्चित आव्हान आहे. परंतु यामध्ये एकच आहे की विकासाचे मुद्दे त्या ठिकाणी मांडले जातील आणि मला निश्चितपणे, कारण यामध्ये निश्चितपणे मला वाटतं की अकलूजची जनता निश्चितपणे या गोष्टीला त्या ठिकाणी साथ देईल.
साहेब, भारतीय जनता पार्टीच्या वतीनं भयमुक्त अकलूज, दहशतमुक्त अकलूज हा प्रचार सुरू आहे किंवा वारंवार माजी आमदार राम सातपुते यांच्याकडून असे वक्तव्य होताना आपण पाहतोय, तर त्या संदर्भात सांगा, अकलूजमध्ये दहशत आहे, भयमुक्त व्हावं अकलूज?
मला या ठिकाणी एक मात्र गोष्ट निश्चितपणे सांगावी लागेल. मी भयमुक्त, दहशतमुक्त हे शब्द या ठिकाणी मी वापरणार नाही, परंतु यामध्ये एक गोष्ट मात्र त्या ठिकाणी आहे. आज आपण वेळोवेळी अनेक ठिकाणी ज्यावेळेस लोकांना भेटतो, आम्ही चर्चा करतो, त्यावेळेस खुलेपणानं लोक त्या ठिकाणी बोलतात वैयक्तिकरित्या, पण सामूहिक ज्या ठिकाणी वेळ येते त्यावेळेस मात्र ते बोलत नाही. आता ह्याला काय म्हणतात मला माहीत नाही, पण ही वस्तुस्थिती सर्वसाधारणपणे दिसते. पण हीच परिस्थिती इतर ठिकाणी तर अगदी अगदी मोकळ्यापणाने लोक त्यांची मतं मांडताना दिसतात, पण अकलूजमध्ये तशा पद्धतीने मतं मांडताना दिसत नाहीत. हे मला थोडासा फरक दिसतो. आता याला काय म्हणायचं ते आपण ठरवू शकता.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट म्हणजे तुतारी वाजवणारा माणूस यांच्याबरोबर तुमचा भारतीय जनता पार्टीचा मित्रपक्ष असलेला राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे उमेदवारसुद्धा देवयानी रास्ते यांचंसुद्धा तुम्हाला आव्हान असणार आहे. या संदर्भात सांगा, तुम्ही हे आव्हान कसं पेलणार?
मी मगाशीच सांगितलं की केवळ विकासाचे मुद्दे घेऊन आम्ही या ठिकाणी ही निवडणूक लढवत आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या ज्या सुनबाई आहेत त्या उच्च शिक्षित आहेत, की MCom त्यांचं झालेलं आहे आणि त्याचबरोबर GDC त्यांनी त्या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे आणि अत्यंत सक्षम असा उमेदवार आमचा त्या ठिकाणी आहे. आणि मला वाटतं हे अकलूजकरांना निश्चितपणे अपील होईल. सगळी जनता त्या ठिकाणी बघते, जनतेलाही सगळ्या गोष्टी कळतात आणि मला पूर्ण विश्वास आहे की निश्चितपणे जनता भारतीय जनता पक्षाला साथ देईल.
साहेब, एक सांगा, भारतीय जनता पार्टीनं न भूतो न भविष्यती या अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीत जोर लावलेला दिसत आहे, तर तुमचं काय अंदाज आहे की नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत किंवा त्या मतदानाच्या वेळी नेमकं काय घडेल, कसं मतदान पार पडेल?
नाही, मतदान तर आपलं नेहमीप्रमाणे शांततेनेच पार पडतं, पण मला निश्चितपणे या ठिकाणी विश्वास आहे की अकलूजची जनता निश्चितपणे यावेळी भारतीय जनता पक्षाला त्या ठिकाणी साथ देईल.
नेमकं असं काय वाटतं तुम्हाला, नेमकं काय म्हणजे भारतीय जनता पार्टीचं विजन काय असेल किंवा तुमची निवडणुकीची रूपरेषा काय असेल, तुमचं लढण्याची तयारी कशी असेल? जरा अकलूजकर किंवा टाइम्स अकलूजकर मतदार टाइम्स 9च्या माध्यमातून हे तुमच्यामार्फत ऐकणार आहेत किंवा तुम्ही ते सांगावं.
अगदी साधी गोष्ट आहे, कारण ही आपल्याकडची स्थानिक स्वराज्य संस्थेची ही निवडणूक आहे आणि यामध्ये जर आपण त्या ठिकाणी पाहिलं तर अगदी मूलभूत बाबींवरती या ठिकाणी, कारण विकास हा भागच त्या ठिकाणी. आपण म्हणाल अकलूजमध्ये विकास झालेला नाही का? निश्चितपणे झाला आहे, परंतु खरंच तो विकास सर्वसामान्यांपर्यंत पोचला आहे का, हा प्रश्न आहे. आजही रस्त्याचे प्रश्न आहेत. आज आपण त्या ठिकाणी मी काल आम्ही याच्यामध्ये सगळे आम्ही फॉर्म भरायला ज्यावेळेस चाललेलो होतो, ST स्टँडच्या समोर आमच्या ग्रुपमधल्या दोन महिला लागोपाठ जोरात पडल्या. एवढे मोठे खड्डे त्या ठिकाणी झालेले आहेत. म्हणजे चालणारासुद्धा त्या ठिकाणी नीट चालू शकत नसेल तर वाहनाने कसं जायचं, हा बेसिक त्यातला एक मुद्दा आहे. दुसरा पाण्याचा प्रश्न आहे. पाणी नाही का? आहे पाणी, पण नियमित येतं का, हा प्रश्न आहे.
जर त्या ठिकाणी 2 दिवसाला आत्ता पाणी येतंय, प्रचंड पाऊस एवढा प्रचंड झालेला आहे सगळीकडे एवढी, मग आत्ता या परिस्थितीमध्ये पाण्याची स्थिती त्या ठिकाणी एवढी चांगली असताना आमच्याकडे 2 दिवसांनी पाणी मिळतं. आज उन्हाळ्यात तर न बोललेलं बरं, 6-6 दिवसांनी पाणी त्या ठिकाणी येतं. आणि निश्चितपणे या गोष्टीला आमच्या सगळ्या गृहिणी त्रासलेल्या आहेत. कारण पाणी जर येतं ते पाण्याचं टायमिंग जर आपण बघितलं, 5 वाजता पाणी येतं पहाटे पहाटे 5 वाजता. आज दिवसभर सगळं काम करून, म्हणजे रात्री आपल्याला माहिती आहे आपल्याकडं बऱ्यापैकी सगळ्या गृहिणी किती काम करतात, किती कष्ट पडतं, आणि परत केवळ पाण्यासाठी त्यांना पहाटे 5 वाजता, आणि जर तुमचा उशीर झाला तर पाणी गेलेलं असतं.
साहेब, तुम्ही आता गृहिणींचा विषय घेतला, महिलांचा विषय घेतला, लाडकी बहीण योजनेचा ह्या निवडणुकीवर काय परिणाम होईल, तुम्हाला काय वाटतंय, कुणाच्या पत्त्यावरती लाडकी बहीण पडेल?
लाडकी बहिणीसारखी योजना आज एवढी चांगली योजना त्या ठिकाणी शासनानं त्या ठिकाणी राबवली आणि यामध्ये सर्वसामान्य महिलांच्या त्या ठिकाणी खात्यावर पैसे त्या ठिकाणी गेले, त्यांच्या गरजा त्या माध्यमातून पूर्ण होऊ शकला, कारण ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं 100% त्याचा फायदा भारतीय जनता पक्षालाच त्या ठिकाणी होणार आहे.
साहेब, निवडणूक म्हणजे आकड्यांचा खेळ असतो, जुळवाजुळव, जमवाजमव, बेरजेचं राजकारण. या संदर्भात सांगा, तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या तुमच्या स्नुषा उमेदवार म्हणून तुम्ही कशी जमवाजमव सुरू केलेली आहे किंवा आकड्यांचा काय खेळ या निवडणुकीत घडेल?
यामध्ये निश्चितपणे मी एक सांगेन, हे आकडे बिकडे मला काही कळत नाही आहे. म्हणजे काय वजा बेरीज, आम्ही शाळेमध्ये बेरीज वजाबाकी शिकलेलो आहे, तिथपर्यंतच ते आमचं मर्यादित आहे. कारण हे क्षेत्रसुद्धा माझ्या दृष्टीने नवीन आहे, परंतु नव्या उमेदीनं त्या ठिकाणी काम करायचं आहे. आमच्या उमेदवारसुद्धा तेवढ्या सक्षम आहेत आणि एक चांगल्या प्रकारे काम त्या ठिकाणी करण्याचं एक मानस घेऊन आम्ही सगळे त्या ठिकाणी उतरलेलो आहे. आणि निश्चितपणे की एक अकलूज जे आपण म्हणतो स्वच्छ अकलूज, सुंदर अकलूज, खऱ्या अर्थानं त्या पद्धतीने काम करू. त्याचं कारण पण मी या ठिकाणी सांगतो, कारण आज जर आपण त्या ठिकाणी पाहिलं तर आज केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार त्या ठिकाणी, राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं त्या ठिकाणी सरकार आहे. आणि आपण पाहतो की ज्यावेळेस आपल्याला एखादा विकास करायचा असेल तर नुसतं निवडून येणं त्या ठिकाणी उपयोगाचं नाही आहे. तर जो आपल्याला त्या ठिकाणी आपल्या गावचा विकास करायचा आहे त्या विकासासाठी निधीसुद्धा तेवढाच आवश्यक आहे. आणि जर आपण निवडून आलो आणि आम्हाला जर निधीच मिळणार नसेल, जर निधीच उपलब्ध होणार नसेल तर कसा विकास होईल?
पण या ठिकाणी 100% या ठिकाणी गॅरंटी आहे की केंद्रात सरकार आहे, राज्यात सरकार आहे, त्यामुळं भाजपचंच त्या ठिकाणी उमेदवार येईल आणि निश्चितपणे अकलूज शहराला एक या माध्यमातून अत्यंत वेगळी दिशा त्या ठिकाणी मिळणार आहे आणि खऱ्या अर्थानं पुढच्या काही दिवसातच आपल्याला एक वेगळं अकलूज त्या ठिकाणी पाहायला मिळेल असं मला त्या ठिकाणी अगदी निश्चितपणे वाटतं.
साहेब, 26 नगरसेवक अकलूज नगर परिषदेवर निवडून जाणार आहे आणि एक SC समाजातील नगराध्यक्ष म्हणून निवडून जाणार आहे. तुम्हाला काय वाटतं, भारतीय जनता पार्टीचे किती नगरसेवक निवडून येतील आणि नगराध्यक्षपदासाठी काय होईल, थोडक्यात सांगा.
मी तुम्हाला मगाशीच सांगितलं, मला बेरीज वजाबाकी कळत नाही, आकडेवारी मला कळत नाही, कारण तो माझा प्रांत नाही आहे किंवा त्यातला माझा फारसा अनुभव नाही आहे. पण मी निश्चित एवढं सांगेन, भारतीय जनता पक्ष त्या ठिकाणी निश्चितपणे सत्तेवर येईल एवढं मात्र मी या ठिकाणी अगदी मला अगदी मनापासून विश्वास आहे की 100% त्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष या ठिकाणी पॉवरमध्ये येईल. सर्वसामान्य जनतेला आता बदल हवा आहे, परिवर्तन हवं आहे आणि त्या दृष्टीनं आज त्या ठिकाणी एकंदरीत वातावरण आहे हे मला तरी त्या ठिकाणी असं दिसतं.
साहेब, शेवटचा प्रश्न की तुमच्या स्नुषा अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी नगराध्यक्षपदासाठी उभे आहेत, तर तुम्ही अकलूजच्या जनतेला काय आवाहन करताल?
मी अकलूजच्या जनतेला एकच सांगेन की उमेदवार जो आहे तो अत्यंत सक्षम आहे. माझी स्नुषा जी आहे सौ पूजा करण कोतमिरे हे कमळ चिन्हावर भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार या ठिकाणी आहे नगराध्यक्षपदासाठी. अत्यंत सक्षम अशा त्या उमेदवार आहेत. MCom हे त्यांचं शिक्षण झालेलं आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिचे मिस्टरसुद्धा बँकेमध्ये एक अधिकारी पदावर आहेत. आमच्या घरामध्ये सगळं वातावरण जे आहे हे वातावरण आमच्या घरातलंसुद्धा सगळेच जवळजवळ आमच्या घरात शिकलेली मंडळी आहेत आणि एक सकारात्मक विचार ठेवून काम त्या ठिकाणी करणं हा त्या ठिकाणी एक महत्त्वाचा भाग आम्ही समोर ठेवून त्या ठिकाणी काम करणार आहे. त्यामुळं माझं सर्व जनतेला त्या ठिकाणी, कारण कम्पेअर आपण तुलना जर केली तर मी तुलना करणार नाही, कारण मी कुणालाही कमी समजणार नाही, कारण प्रत्येकजण त्यांच्या त्यांच्या दृष्टीनं निश्चितपणे श्रेष्ठ असतं आणि असणार आहे. मी त्यामुळं तसं कम्पेअर करणार नाही, परंतु मला निश्चितपणे खात्री आहे की ही अकलूजच्या जनतेला मी या निमित्ताने एवढंच सांगेन की या सगळ्या बाबीचा विचार करून आपण त्या ठिकाणी मतदान करावं आणि भारतीय जनता पक्षाला त्या ठिकाणी विजय करावं आणि नगराध्यक्ष म्हणून पूजा करण कोतमिरे यांना त्या ठिकाणी आपण निवडावं, हे मात्र मी या ठिकाणी निश्चितपणे या ठिकाणी सर्व जनतेला आवाहन करेन. आणि त्याचबरोबर मी आश्वासन देणार नाही, आश्वासन देणं हे मला माहिती नाही आणि जमतही नाही, पण एक निश्चितपणे खात्रीशीर सांगतो की खऱ्या अर्थानं अकलूजच्या विकासाच्या कडं पाऊल या दृष्टीनं पहिलं पाऊल म्हणेल मी की यामध्ये मगाशीच मी क्लिअर केलं की विकास नेमका काय आहे तो, त्या निश्चितपणे त्या ठिकाणी पाऊल पडेल. आणि जो काही विश्वास ही जनता या ठिकाणी आमच्यावर ठेवेल, सगळ्या टीमवर ठेवेल, तो विश्वास आम्ही 100% पूर्ण करू, एवढं मात्र मी या निमित्तानं सगळ्यांना ग्वाही देतो. मीही टाइम्स नाईनचा आभारी आहे की आपण आज माझा बाईट घेत आहे.